नागपूरची अबोली जरीत ही एक अशी मुलगी आहे जी पाहताना जणू 6 वर्षांची वाटते, पण खरी गोष्ट ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कारण ती 21 वर्षांची आहे. अबोली रेनल रिक्ट्स नावाच्या दुर्मिळ आजाराने ग्रस्त आहे, ज्यामुळे तिच्या हाडांची वाढ थांबली आहे. विशेष म्हणजे तिचा जन्म मूत्राशयाशिवाय झालाय. लहानपणापासूनच अबोलीला या आजारामुळे समाजाकडून उपेक्षा सहन करावी लागली. शाळेतून काढून टाकण्यात आलं, पण जिद्दीने तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं. ती चालू शकत नाही, पण व्हीलचेअरचा आधार घेत स्वप्न पाहणं तिने थांबवलं नाही. अबोलीने व्हीलचेअर मॉडेलिंगमध्ये पहिले पारितोषिक जिंकले आणि तिच्या गायन व अभिनय कौशल्याने इंडियन आयडलपर्यंत पोहोचली. तिच्या डोळ्यात आजही स्वप्न आहे, बिग बॉसमध्ये जाण्याचं आणि राष्ट्रपती भवनाला भेट देण्याचं. तिची कहाणी जितकी प्रेरणादायी आहे तितकीच विचार करायला लावणारीही. एका मुलीने जिचा शरीराने सामना थांबवला तरी तिच्या आत्म्याने स्वप्नांना उंच भरारी दिली.
हाँ, प्रेरणा स्रोत तो मैं ऐसा है नहीं मेरे पास, बट मैं खुद को ही मेरा ये मानती हूँ इंस्पायरिंग कि मतलब मुझे जितने प्रॉब्लम है जो मैं आज तक झेलती आ रही हूँ एंड आज भी झेलती हूँ, तो उन्हीं सबको मैं नज़र में रखते हुए मैं खुद को ही मोटिवेट रखती हूँ और मैं खुद से ही सब कुछ सीखती हूँ. तो मेरे लिए मेरी प्रेरणादायी मैं ही हूँ. मैं तो आपको रखती हूँ. <laughs> त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आणि ते प्रॉमिस आजवर आहे. त्या मला माझ्या व्हिडिओला कमेंट करतात, माझे व्हिडिओज बघतात, लाईक करतात, शेअर करतात. मला खूप छान वाटतं. मला त्यांना अजून भेटायचं आहे. असं माझं अजून एक आहे की मला त्यांना अजून एकदा भेटायचं आहे. आणि त्यांचे भाऊ आहे टॉनी भाई, ते मला इन्स्टावर फॉलो सुद्धा करतात.
हे तर झालं सिंगिंग.
<chuckles>
मॉडेलिंग क्षेत्रात कसं काय पदार्पण झालं?
मॉडेलिंग क्षेत्रात आता बघा, मी सिंगिंग करत होती तर मला असं वाटायचं की मी अजून काही केलं पाहिजे आता. सिंगिंग, सिंगिंग, कारण लोकं मग एकच एक बघून कंटाळतात किंवा काही. पण सिंगिंग अशी गोष्ट आहे की कंटाळत नाही. पण मला थोडा चेंज पाहिजे होता की आता काही वेगळं करायचं आहे. तर मी मॉडेलिंग खूप शोधलं. तेव्हा जाऊन मला 2021 मध्ये मला मॉडेलिंग भेटलं आणि मी Mister and Miss Wheelchair India 2021मध्ये top 10ची finalist होते आणि 2023मध्ये इंडियाज दिव्यांग ग्लॅमर याची मी विनर आहे. आणि हे पण सांगायला मला चांगलं वाटेल की मी नागपूरची फर्स्ट प्रोफेशनल व्हीलचेअर मॉडेल म्हणून ठरलेली आहे. तर खूप छान वाटतं. आणि या माझे डॉक्युमेंटरी सुद्धा बनले आहे, ट्रुली शो लंडन हे, आणि खूप सारे इंटरनॅशनल डॉक्युमेंटरी इंटरव्ह्यू सुद्धा माझे झालेले आहेत.
काय सांगशील, जसं तू सांगितलं की तुला सिंगिंग क्षेत्र आहे, मॉडेलिंग आहे, तर फिल्ममध्ये किंवा TV shows वगैरे करण्यामध्ये तुला आवड असेल का आणि केलं तर कोणासोबत करशील?
मला आवड तर आहेच मुळात आणि मला करायचं आहे तर माझं favourite actor Salman Khan sir आहे. मला त्यांच्या रियालिटी शोमध्ये जायचं आहे आणि ते मी जाणार, कारण मी जे विचार करते की मला हे करायचं आहे तर मला हे करायचंच आहे आणि मी ते करतेच. आज ना उद्या, यावर्षी नाही पुढच्या वर्षी, पण केव्हा ना केव्हा मी जाणार, त्यांच्याशी करणार आणि मला त्यांच्याशी करायचं म्हणजे करायचंच आहे काम. आणि बाकीच्या पण रियालिटी शोज आहे त्यात पण मला परत परत जायचं आहे आणि मला हे सगळं खूप आवडतं. जर मला ऍक्टिंगचा चान्स मिळाला तर मी ऍक्टिंग सुद्धा करेन.
जसं तू सांगितलं तुला ऍक्टरमध्ये कोणाकोणाला भेटायचं आहे, तसं तुला पॉलिटिक्स पण आवडते असं ऐकण्यात आहे.
हा, मला
तर पॉलिटिक्समध्ये कोणाला भेटशील किंवा कोण कोण तुला आवडतं?
पॉलिटिशियन्समध्ये तर मला भेटायचं पण आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅमला भेटायचं आहे. एकदा राष्ट्रपती भवनला मला व्हिजिट करायची आहे आणि नरेंद्र मोदी सरला पण मला भेटायचं आहे आणि त्यांच्यासोबत शूट करायचं आहे, माझ्या ब्लॉगमध्ये त्यांना घ्यायचं आहे. आणि नितीन गडकरी सर जे आपल्या नागपूरचेच आहे आणि मला त्यांना भेटायचं, त्यांच्यासोबत पण मला शूट करायचं आहे. मला खूप आवडतात हे सगळं आणि मला पॉलिटिशियन्सच्या गोष्टी किंवा मूवीज येतात, काही येतात, ते मला खूप आवडतात.
जसं तू सांगितलं की पॉलिटिशियन फिल्म्स तुला आवडतात, आता राजनीती पिक्चर येणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील?
राजनीती मी अजून एमर्जन्सी या <laughs> मी त्या दिवशीच त्याचा ट्रेलर बघितला एमर्जन्सी, तो मला भरपूर आवडलेला असा.
राजनीती, सॉरी, एमर्जन्सी येत आहे.
तर माझी अशी इच्छा आहे की मी तो पिक्चर लवकरात लवकर बघेल, म्हणजे कारण जेवढे पण पिक्चर्स येतात पॉलिटिशियन्सचे तेवढे मला खूप आवडतात. आता रिसेंटली मी the Sabarmati report बघितला, तो मला प्रचंड आवडला हा पिक्चर, कारण ती स्टोरी सांगण्यात काही वेगळी केली आहे आणि ती झालेलं काही वेगळं आहे, पण तसं नव्हतं पाहिजे, पण ते <laughs> असतं काही त्यांचं, तर मग ते तसं झालं. पण खूप छान मूवी होती आणि मला आवडलेली आहे. पण आता एमर्जन्सी जे आहे ते मला कळलं नाही अजून, त्याचा कन्सेप्ट नेमका काय आहे की म्हणजे काय होणार आहे त्यात नेमकं. आता ते मूवी बघितल्यावर कळेल, मी बघेल आणि मग. <laughs>
तू तुझ्यासारखे जे मुलं आहेत किंवा जे हँडिकॅप लोक आहेत त्यांना काय मेसेज देऊ इच्छिशील?
मी त्यांना हाच मेसेज देईल की काही पण प्रॉब्लेम असो, एका स्माईलने पुढे जाव. कारण जर आपण त्या प्रॉब्लेमची करत राहू की नाही मला प्रॉब्लेम आहे, आता मी कसं करू, आता मी कसं करू, तर तो प्रॉब्लेम अजून आपल्या अंगलट येतो. तर त्यामुळे आपल्याला असं नाही करायचं आहे, तर त्याची बाजू पलटवून त्याला उलट दिशेने घेऊन सामोरं जायचं आहे, कारण मग तो प्रॉब्लेम लवकर दूर चालला जाईल. <laughs> तर या स्माइल करो और शुरू हो जाओ.
मेरा नाम विजय लक्ष्मण जरित है। सर, उसके अंदर में जब ये पता चला, डर तो बहुत हो गया और अब क्या करे, तो फिर स्कूल जाना, स्कूल में कोई अवेलेबल हो नहीं रही थी, कोई ले नहीं रहा था, तो कैसे तो भी पहचान की वजह से उसे फर्स्ट स्टैंडर्ड में मिली जगह। फिर उसे साइकिल पे लेके बैठना, फिर साथ में लेकर, तब चल सकती थी वो, थोड़ी नॉर्मल ही थी। फिर फर्स्ट एजुकेशन में जब देखा कि उसने एक 15 अगस्त का स्पीच दिया था, सब वो जज लोग वगैरह, सब सेलिब्रिटी वगैरह लोग बैठे थे और वो इतने सारे लड़के लोग वगैरह बैठे थे, और उसने जब वो स्पीच दिया 15 मिनट का, तो मेरे आंखों में आंसू आ गए, क्योंकि एक नॉर्मल लड़का जब देख के, पब्लिक देख के जैसा डरता है, वैसा वो डरी नहीं। यानी उसकी डेयरिंग का पावरफुल मैं समझ गया था कि इस लड़की में थोड़ा ना थोड़ा डेयरिंग जरूर है। उसके बाद धीरे धीरे इसके सब मैंने हैंडीक्राफ्ट सर्टिफिकेट्स वगैरह सब, मेडिकल्स के वगैरह जो जो लगता है, कास्ट सर्टिफिकेट्स वगैरह सब कुछ इसका किया मैंने। उसके बाद में 12th हो गई। 12th के बीच के अंदर में उसको इंडियन आइडल का ये मिला, ऑडिशन था। अब मैं लगा कि भाई एक महीना पहले कि भाई इसको सिंगिंग के क्लासेस, एक्चुअली सब लड़के को रहता है, वही लोग जा सकते हैं सामने में, नहीं वहाँ जाना पाना वाले तो ऐसे वैसे का तो खेल है ही नहीं बिना इसके। और इसने तो म्यूजिक बोले तो वो यूट्यूब पर ही पढ़ा था सब, सिंगिंग को अलग कर देती थी, म्यूजिक को अलग कर देती थी, फिर उसके बैकग्राउंड में मिला के वो ये करती थी। अब उसके बाद में फिर मैंने कोशिश किया, मगर इसको गोदी में उठा के है भातखंडे वगैरह करके दो चार जने हैं एरिया में, मगर वो सीढ़ी से ऊपर लेके जाना और फिर एक घंटे के बाद में नीचे लाना, पढ़ाना, उनकी ट्यूशन फीस वगैरह वो तो ठीक है, मगर वो ले जाने का बहुत प्रॉब्लम था। बोले क्या करना, उसको कोई ना इलाज था। फिर वो घर में ही पप्पा बोले रहने दो, देखते हैं जो होगा होगा। मगर वो जब ऑडिशंस को गई और उन्होंने उसको कैच किया, first round, second round, third round, Mumbai तक के गई।
फिर वो जब टीवी पे आई, हमारा दिल इतना खुश हो गया, देखो ये लड़की कहाँ के कहाँ जा रही है. हम भी उसका फिर उसको स्टैमिना देते थे, बेटा ये ऐसा नहीं, इससे और ज्यादा ढूंढो क्या क्या मिलता है. फिर वो कभी पप्पा ये व्हीलचेयर मॉडल तो फॉरेन में होते हैं, हाँ अपन तो फॉरेन में जा नहीं सकते, हाँ अपने इंडिया में क्यों नहीं होता है, हाँ अपने इंडिया में भी होगा, देख बेटा कहाँ कहाँ होता है. फिर उसको ऐसे ही करते करते दिल्ली का एक ऑडिशन आया व्हील चेयर मॉडल्स करके, तब उसको पता चला कि व्हील चेयर मॉडल्स भी अपने इंडिया में रहते हैं. फिर उसने उसको दिया, उन्होंने कम से कम 2 महीने ये पोज दो, वो पोज दो, वो पोज दो, वो पोज दो, ऐसे चलते रहा. फिर उनका वो रिजल्ट आया तो ऑल इंडिया के लड़के थे उसके अंदर में, सभी स्टाइल के, लखनऊ, यूपी, एमपी, महाराष्ट्र वगैरह. हैंडीक्राफ्ट ज़्यादा थे, नॉर्मल कम थे, हैंडीक्राफ्ट वगैरह थोड़े ज़्यादा. तो ये 10 में आ गई. अरे मगर वो बाद में चल के उसका फिर वो रिजल्ट यानी वो ड्रॉप हो गया, वो कैंसिल ही हो गया वो प्रोग्राम. तो फिर उसने उन्होंने घोषित कर दिए विनर करके. फिर उसको 21 में व्हील चेयर मॉडल का और एक शो आया, कौन सा हॉल है वो, सुरेश भट्ट हॉल में. अब उसमें भी उसको ग्रूमिंग वूमिंग, अपने को तो कोई समझता नहीं इनका क्या है मेकअप का वगैरह, बस सपोर्ट करना, ले जाना कार में, इसकी बुआ वगैरह बैठा देती, फिर मैं व्हील चेयर लेके जाने का, जहाँ भी कहीं जाने का रहा तो पहला सपोर्ट मेरे को करना पड़ता था. मेरी बुआ बैठा, मेरी बहन बैठा दी कि मेरे को चलाना पड़ता था. फिर एक एक गड्ढे को जैसा देख देख के, देख देख के ऐसा चलाना पड़ता था. तो सुरेश भट्ट हॉल में उसको फर्स्ट मॉडल ये मिला, विनर, फर्स्ट विनर हो गई. फिर वो तब से वो उसको चॉइस बढ़ते गई. अब क्या है, डांसिंग वगैरह का तो कर नहीं सकती थी पहले. डांसिंग का भी यहाँ हमारे इधर शारदा का महोत्सव वगैरह होता था तो स्टेज पे वगैरह डांस करती थी. तो फिर उसने डांस करना बोले तो फिर चेहरे की एक्सप्रेशन देना वगैरह, क्या उसी को डांस समझ के क्या है.
आज अबोली ने जो अचीव किया है, इतने बड़े बड़े टैग्स मिले हैं उसको, क्राउन जीता है उसने, कैसा लगता है, कैसे फील करता है?
सर फील तो बहुत कुछ होता है उसको. अगर थोड़ा सा नॉर्मल बुखार भी आता है तो ऐसा लगता है अब कुछ ना हो जाए, अब ना कुछ हो जाए. अगर फिर थोड़ा सा <laughs> धीरे धीरे मन को स्ट्रांग करना पड़ता है कि नहीं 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 नहीं, है ऊपर वाला अपने साथ है, उसके साथ में है, क्या वो तो जाएगी ही जाएगी.
ऐसा सोच के अब चल रही है गाड़ी धीरे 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 धीरे। हम हमारे दिल को स्ट्रांग करते हैं, वो अपने दिल को स्ट्रांग करती है, दोनों का मेल हो जाता है, फिर गाड़ी आगे बढ़ती है। ऐसी चल रही है हमारी कहानी। कभी वो मुरझा गई तो हम मुरझा जाते, वो हंसने लगती तो हम हंसने लगते। ऐसा वेदर चेंज होता रहता है, कभी बादल तो कभी ठंडी, ऐसा धूप छाव धूप छाव का खेल चालू है अभी जिंदगी के साथ। देखो क्या क्या होता है आगे। डरना तो हमने बेबी ने हमको पढ़ा दिया कि डरने का नहीं, एक पॉजिटिव पॉइंट है, डरने का नहीं, जो होगा देखा जाएगा, सामने चलते रहो, हार मत मानो जिंदगी से। आजकल लड़के लोग नर्वस हो जाते हैं, कोई शौक लगते हैं, क्या क्या होता है, इतने पढ़े लिखे लड़के लोग रहते हैं समाज के अंदर में।
लहानपणी ती जन्माला आली ती नॉर्मलच होती, नॉर्मल मुलांसारखी. पण जेव्हा ती जसजशी मोठी होत गेली तसतसं आम्हाला कळले की ही लघवी एकदम धार म्हणून का नाही करत आहे, तिचं ओलं ओलंच का राहतं. तर मग आम्ही तिला डॉक्टरकडे नेलं, तर डॉक्टरांनी मग तिच्या ते बऱ्याचशा टेस्ट केल्या आणि एक्सरे, सोनोग्राफी सगळं केलं. त्यात तिला कळलं की तिला युरिनरी ब्लॅडरच नाही आहे, लघवीची जी पिशवी असते ना तीच नाही आहे. आणि तिच्या किडन्या पण एक छोटी होती आणि एक डॅमेज होती. आता तर ती पूर्णच निकामी झाली म्हणा, तेव्हा ती डॅमेज होती. मग तिचे ऑपरेशन करावं लागतं म्हणाले डॉक्टर. मग तिला मी कृत्रिम ब्लॅडर पण नाही बसवू शकत, कारण ती कमजोर होती आणि तिला याचा किडनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही हा प्रश्न तू हिचा सुटणारच नाही बा. मग त्यांनी एक युक्ती काढली की हिचं ऑपरेशन करायचं बा आणि लघवी तर पोटात ही जमा राहिली नाही पाहिजे, बाहेर पडली पाहिजे. मग तिला किडनीमधून 2 होल केले आहे कमरेच्या बाजूला, तिथनं तिला 24 तास लघवी म्हणजे अशी वाहतच राहते. तर मग त्यासाठी आम्हाला तिला डायपर लावावे लागतात, दिवसातून 3 डायपर चेंज करावे लागते तिचे.
राहिली गोष्ट तिने तिला तिचं पालन पोषण म्हणजे शिक्षा झाली किंवा काही गोष्टी अजून राहिल्या, तर ते कसं तुम्ही हँडल केलं?
ते मग आता तिला शाळेत प्रवेश नव्हता मिळत. एकदा मिळाले का शाळेत तर ते मग ते टीचर म्हणाले की हिला हा असा असा प्रॉब्लेम असल्यामुळे हिची युरिन सतत लीक राहते, तर बाकीच्या पोरांना याचा संसर्ग होईल बा. पण तिला मी सांगितलं मॅडमला की मॅडम याचा संसर्ग काही होणार नाही, डॉक्टरचं सर्टिफिकेट म्हणाले, पण ते म्हणाले की नाही बा, पॅरेंट्स लोक एक्सेप्ट नाही करणार बा. मग तिला त्यांनी काढून टाकलं. मग ती माझी नणंदबाई आहे, इथेच राहतात त्या, मग त्या टीचर आहे, तर त्यांनी मग त्यांच्या स्कूलमध्ये तिला ॲडमिशन करून दिलं. मग ती 8वी 9वीपर्यंत जात होती शाळेत, पण 8वीपासून तिचे पाय झाले कमजोर, पूर्ण ती शरीरच तिचं कमजोर झालं ना. मग तिचं शाळेत जाणं बंद झालं. मग तिने घरूनच अभ्यास केला, नोट्स वगैरे सगळे द्यायचे टीचर्स लोक, तर मग तिने घरूनच अभ्यास करून सगळ्या एक्झाम दिल्या आणि ग्रॅज्युएशन केलं पूर्ण.
आज तुम्हाला कसं फील होत आहे, तिने एवढं नाव केलेलं आहे आता स्वतः?
आता तर सगळ्याच आई वडिलांना आपलं मुलगा एवढं मोठं नाव करेल तर एकदम गर्वच महसूस होईल ना. तर आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो तिचा की आपली मुलगी बा एवढं तिने नाव कमावलं. वाईटही वाटतं एक तर की देवाने तिला असं दिला, पण तिने एवढ्या याच्यातून सामना करून एवढं मोठं तिने नाव कमावलं आमचं आणि.